नमस्कार, मी अभिनेत्री अलका कुबल आठले. गेले कित्येक वर्ष आपण सगळ्यांनी कलाकार म्हणून माझ्यावर अत्यंत प्रेम केलेलं आहे. आज मी एका खास परिवाराबद्दल बोलणार आहे आणि तो परिवार म्हणजे सनेज परिवार. अतिशय प्रतिष्ठित आणि सामाजिक बांधिलकी जपणारा परिवार. या परिवाराने सतत सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. महिला सशक्तीकरण होण्यासाठी हजारो नाहीतर लाखो महिलांना त्यांनी कायम पाठिंबा दिलेला आहे. याच सनेज परिवारातून ज्या महिलांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे त्यांना महिला दिनाच्या निमित्ताने दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथे खास सनेज लाडकी बहीण अवॉर्ड देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमासाठी मी खास आपल्या सगळ्यांना भेटायला येणार आहे आणि त्या निमित्ताने आपल्या सगळ्यांची भेट होणार आहे. सनेज परिवाराला माझ्या खूप खूप शुभेच्छा आणि सगळ्या माझ्या महिलांना किंवा रसिक प्रेक्षकांना आवाहन करते की भरपूर संख्येने उपस्थित राहा. नमस्कार.